नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा 1882 यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आपण खूप दिवसांनी दापोलीला गेलेलो, म्हणजे आपल्या गावी गेलेलो. तर गावी जे थोडं काम होतं त्यामुळे आपण गेलेलो. तर आम्ही अचानक असा एक प्लॅनिंग केला की मासे पकडण्याचा. तर अमावस्या पण होती, पण आम्हाला हे घरातून कसं परमिशन मिळत नव्हती, म्हणजे आत्या वगैरे आणि आई वगैरे बोलत होते की जाऊ नका. तरी पण बोलताना की एक प्रकारचं आपल्याला एक मासे पकडण्याचं आवड असते, पण काय होतं की आपल्याला वेगवेगळे अनुभव पण येत असतात त्याचवेळी. आणि आपण जाणार होतो आंजर्ला ब्रिजला आणि एवढ्या रात्रीचे मासे पकडणे आणि ते पण मध्यरात्री आणि खूप म्हणजे असा वेगळा असा अनुभव आपल्याला भेटत असतो प्रत्येक वेळी काही ना काही. आणि कमीत कमी सकाळच्या 4 ते 4:30 वाजेपर्यंत आम्ही मासे पकडत होतो. मासे पण खूप पकडले आहे, ते नक्की तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ कंटिन्यूस बघा, खूप तुम्हाला आवडेल. आणि मोठे मोठे मासे जसे की तांबूशी झाली, शेंगटी झाली, असे वेगवेगळे प्रकारचे मासे आपल्याला भेटलेले आणि मोठे मोठे मासे भेटलेले. तर ही व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला व्हिडिओला आपण स्टार्ट करू. तर इथे आता प्रतीकला मासा लागलेला आहे. हे बघ केवढी मोठी आहे,
एक नंबर.
हे बघ तांबूशी बघ.
काय म्हणतो, एक नंबर.
हा तिथे चल, तिथे उजेडात. आणि भेटलेली आहे तांबूशी.
नाही, हा वेगळाच आहे.
हे पालू नाही रे, वेगळा आहे हा.
पालू पालू.
बघा,
सचिन, तांबूस आहे की पालू आहे रे?
नाही नाही, पालू पण नाही, तांबूशी पण नाही, वेगळा आहे. तर इथे आता सचिन गल लावतोय, पण बघ तर पूर्ण काळोख असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होते. हे क्लीन केलं वाटतं त्यांनी. गल लावतोयस ना, वारा बघ सुटला बघ. आता पकडलेली. अरे हे काय आले, पलटी चालेल
पलटी झाली ते.
पाणी होत, एक बाटली.
पाणी सागर, एक बॉटल पाणी होत.
एक बाटली पाणी होत ना.
कशाला
अरे पाणी घेऊन द्या तुम्ही.
घेऊन जाते, ऑक्सिजन गेलाय, कमी झाले.
जिवंत होतील ते.
आण ना आता तिकडनं सगळंच. मी कसं थांबवलं दाखव कसं लावलंय. हे बघ, टाक आता.
एक पाणी होतं.
हे सगळे वरती आले मासे.
हा, ऑक्सिजन कमी झालं, एवढं मासे काय.
तर आता इथे पाण्यात टाकलेलं आहे,
गेली रे. होत होत पाणी होत.
बारीक
जिवंतात लाव ना.
जिवंतच आहे फक्त आता. हा, पाणी होत.
खाली वा.
ऑक्सिजन जाईल ना तसं.
आईला मासे पाण्यात राहत नाही म्हणजे अजब वाटतं. ऑक्सिजन द्यायला लागतं.
या साईडला प्रतीक, म्हणजे आपण किती प्रतीक लावूया गल?
5.
5.
थांब इकडे असायचे गला पाणी.
प्रतीक इकडं टाकते तर काळोख खूप आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला.
पाहिजे.
हां, अरे पूर्ण तंबूच प्रतीकने सोडला, सोडून दे.
पाहिजे.
अरे हाय कुठे सोडलेस तू? फैल व्यवस्थित लावून ठेव. तर काळोख असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होते. तर आता आपण 5 गल लागोपाठ टाकून घेऊया सगळे आणि कंटिन्यूस आपला व्हिडिओ ठेवता नाही ना, कारण का काळोख असल्यामुळे. तर जेव्हा प्रतीक ओढेल त्यावेळी परत आपण चालू करूया कॅमेरा ना. असं काय उपयोगच नाही होणार, कारण का रात्रीची वेळ आहे आणि 11:30 झालेले आहे.
हो.
तर आता किती वेळ लागतोय बघूया. आणि वारा पण मस्त सुटला तर हळू. तू डोक्याला नाही लावलंस प्रतीक काय?
टोपी घातली.
कान तरी झाक मेल्या, टोपी घातलीस हे घातली.
गल एकदा टाकून बघ.
ओ खाय खाली बाकी काय नाही.
काय होईल?
ओ आहेत ना.
त्याच्यामुळे जास्त घेऊन जायला लागतात ना. उवा म्हणजे छोटे छोटेसे प्राणी असतात, ते माशांना पूर्ण खाऊन टाकतात.
नंतर कसं पोखरून टाकतो.
हां, म्हणजे त्याला ऊ बोलतात समुद्र उकरू.
हा, फक्त हाडं ठेवतो.
त्याच्यामुळे एवढे मासे घेऊन यायला. तर आता आपले 4 झालेले टाकून, तसं आपण पूर्ण करूया आणि प्रत्येक 15-15 मिनिटानंतर मग चेक करायचं. आणि आज भरती पण खूप मोठी आहे, म्हणजे अमावस्येची भरती आहे. तर प्रतीक चेक करतोय बघ.
पिल्लर कुठे आहे? तिकडे आहे. एक बस.
ते आणू पाठवून. सचिन तू किती आणलेस कल? तुझ्या किती आहे?
हा, साईडला.
थंड म्हणजे वारा तसं उडेल बघ.
वारा सुद्धा आहे.
मी बाई पूर्ण पॅक होऊन आलोय म्हणून.
फुल पॅक नाही घालून आलाय, फुल पॅकच जाऊन आलाय.
तू आणली आहेस?
हा सचिन.
हा, सचिनने फुल पॅन्ट घातली.
वरती मांडतात खोली मस्त पैकी. आवडली मला.
सगळे पाय गेलास, पाय गेलास.
टाक आता. हे बघा, आता लाईट पडल्यावर प्रतीक दिसत असेल तुम्हाला. हे असे गळ टाकायला लागतात रात्रीच्या वेळी.
अरे वाऱ्यामुळे खाली दिसणार झाला. वारा वरून आहे, खालून आहे. वारा वरून सुटलाय.
तर इथे आता प्रतीकला मासा लागलेला आहे. तर कुठे आहे प्रतीक?
हो.
हाय हाय हाय, काहीतरी हाय.
गावला गावला.
झूम कर प्रतीक. झाली. शिंगटी आहे.
ये मोठी आहे पण.
शिंगटी लागली आहे, पहिलीच बोनी झाली आहे. म्हणून प्रतीकला बोललो की एक कोपऱ्यापासून स्टार्ट कर.
काय गावलंय बघ.
हे बघ केवढी मोठी आहे.
वा, आई शप्पथ, एक नंबर.
हे बघ काटा बघा, मार हे आहे तो बेकार असो काटा. मार, झूम हे कर ना त्याला. बघा केवढी मोठी आहे बघ. तर खूप मोठी शिंगटी लागलेली आहे आपल्याला पहिल्या ह्याच्या. प्रतीक काटा मोडा त्याचा पहिला.
काटा मोडतो.
दाखव, हा उचल. हे बघा.
हे काटे बेकार आहे.
हा हे काटे काट हाताच्या ह्याच्यान करे बघ.
थांबा थांबा.
तेवढी मोठी नाही, आपण शिंगटी पावसातून भेट व्यवस्थित हो ना त्याला.
काटा कुठे आहे ना? पूर्ण मासे रे.
तुटतोय की नाही, नाही दगडाने ठेच त्याला लागेल. हा सांभाळ रे. लागला आता एक जर ह्याचा काटा लागला ना तर रक्त पण थांबणार नाही. मोडून टाक सगळे काटे त्याचे. प्रतीक पण काटे मोडून घेतोय त्याचे.
वरून तुटलं. हात वाढायचे.
तो सांभाळून
काय आहे की
दगड घे म्हणून बोललो. हे बघ, हे बघ, हा घे, हा दगडाने ठेच पहिला. का माहिती आहे काटा जर लागला तोच आई सिमेंट. हा चल तुटला. सिमेंट होतं. ठेवणार का पिशवी आहे बा आपली, ती ठेवून देते.
पिशव्या
गाडी जायला पचकन. तर दुसरा बघूया आता.
मला काय लागलं?
आता परत आता प्रतीका शिंगटी लागली मोठी मोठी आहे ना आणि मस्त साईज
शिंगटीपासून सुरुवात.
आहे.
शेवटीच पाहिजे होती.
शिंगटी शिंगटी मासा
वाटला.
सुरुवात झाली हा.
लागणं इम्पॉर्टंट. माहिती आहे ना, गेल्या वेळी काहीच नाही लागत होतं आपल्याला.
सुरुवात आहे.
लावून टाकून दे सचिन, लागले तर लागेल.
एक मिनिट.
ते प्रतीक लावते, पुढे जाऊन बघूया.
साईड लाव.
टाक.
तिथे अंगठे मोडले काय?
सर्व मोडले, अंगठी पण मोडले, गांड पण मोडली.
अंगठी नाही काट हे.
अंगठे मोडले हा तेच.
ह्याला बघायचं नाही तर 3 मध्ये एक भेटलेलं आहे, खाऊन गेलाय ना.
याला खाऊन गेले. अरे भारी लागला मोठा.
असे 4-5 लागले बस झाले मग. तर इथे काय नाही आता.
ती बरणी आहे.
बघ तांबूशी बघ.
काय बोलतो, एक नंबर.
हा तिथे चल, तिथे उजेडात घे. हे बघ उजेडात कर.
थांबा थांबा.
लाईट लाईट लाईट
केवढी आहे बघ ती.
मला व्हिडिओ सेंड करा.
तांबूशी आम्हाला भेटलेले.
तांबूशी बघा, ही जवळ 4000 रुपयाची आहे.
केवढी आहे बघ. 2 4 3 4 दाखव आकाश काढ म्हणजे असे
1.5 किलोची आहे, 1.5च्या वरती, 1.5 किलोच्या वरती. ठीक आहे, फ्रंटला, बॉडीच्या फ्रंटला ठेव, पुढे
असं
केवढी आहे बघ.
ठेव.
थांब, उजेड मार प्रतीक.
हा इकडे
कसले भेटतात बघितले ते.
ते बघा तांबूशी आहे
लाईव्ह.
आणि का छोटे मासे पकडतो?
आणि हा म्हणून याच्यासाठी रात्रीचं यायला लागते.
ती मेहनत महत्वाची आहे.
ही मेहनत वाजतेची आणि आजचा दिवस पण खास खूप चांगला आहे.
ठीक आहे, काढ तिला.
जर मेहनत महत्वाची आहे तरी असे भेटणार आपल्याला.
आता आपण कॅमेरा पकडूया. हा
सागर
एक फोटो काढ सागर माझा, मला पाठवशील.
थांब थांब थांब, इकडे वाईट वाईट डाब सागर, वाईट डाब.
फोटो काढ, फोटो काढ, भाऊच्या धक्क्याला व्हायरल.
हे बघा केवढा मोठा आहे बघा.
दात दाखव, दात दाखव. अडकले बघ किती, खूप खोल गेलं एकदम.
एक नंबर.
हा बघा साईज बघा, हाताच्या पंजाच्या मुळी एवढी.
बरणी कुठं? बरणी
दात बघा, पटकन मारेल तो.
आली मेली ना ती.
नाही मरत लगेच नाही.
नाही मारत ते, थांब
ते ब्लेड हे कर, ते हे घे, टाक पिशवी टाक प्रतीक.
इकडे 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 आहे पिशवी, इकडे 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 तू आहे पिशवी आहे माझ्याकडे.
काय करायचं त्याला?
अरे पिशवी आहे इकडे माझ्याकडे.
त्यांना पाठवतो मी. ही टाक आतमध्ये टाक.
थांब ना जरा.
कशाला?
माझा पण एक फोटो काढ.
तुझी टॉर्च दे जरा,
माझी पण पडली
तर प्रतीक
टॉर्च दे.
मारू.
होता फोटो काढ. पुढे
हा तेच आहे. शिकते इकडे, शिकते लय आहेत.
हे बघा परत एक लागलाय. कुठे गेली?
आले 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 आले.
छोटी आहे पण ही.
चांगली आहे तशी, वाईट नाही.
हाय
मोठी आहे रे, छोटी नाही. वाईट नाही तशी, या साईजची आहे.
नको, जरा लहान आहे.
तो त्याला मग काढला.
अरे का थांब, एकदम नका काढू रे.
आलो आलो थांब. चल ये, पुढे पुढे पुढे.
तर अजून एक काढ.
वड वड तू वड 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 वड
हा थांब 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 सचिन. हा
काय काय माहिती नाही.
पण आहे.
एक
तो बघ.
कुठे शिंगटीच आहे ही पण,
शिंगटी भाऊ तंगूस गुतवला पायाला.
ही पण शिंगटीच आहे.
माझी बारीक आहे, हे माझी मोठी.
थांब पण काढून दे आता त्याला.
शिंगटी ते शिंगटी.
होय काहीतरी काढ,
शिंगटी आहे.
दाखव
ही पण तेवढीच आहे, छोटी आहे थोडी.
थोडी. चल चालेल थोडी, तेच काढून या पहिला. तिथपर्यंत काढशील. दोन्ही पण शिंगट्या लागलेल्या आहे आणि दोन मोठ्या शिंगट्या भेटलेल्या आहे. एक आहे पहिली भेटली ती मोठी होती, ही जरा लहान आहे, ती त्याच्यापेक्षा लहान आहे,
आणि त्याची केवढी आहे?
थोडी लहान आहे ह्याच्यापेक्षा.
छोटी आहे ना?
हां काटा मोडा पहिला.
त्याला पिशव्या ना सांग,
आकाश पिशवी आण. त्याला बस करायला सांगा आता आकाशला.
त्याला सांग.
आवाज बघा कसा करतोय. येतोय. आवाज बघा कसा. अरे काटे मोडायला लागतात पहिली गोष्ट. हे काटा संभव ना, दगड घे प्रतीक. मोडला. तसे काटे हाय मोठीच आहे. <laughs>
मला चिडवतो बघा तो कसं.
थांब थांब घेऊन जाय तो आला. तो परत लावून ठेव.
मला एकाच घालायला भेटायच्या.
पहिला ना इथेच टाक, चांगली टाक लावून.
चांगली टाकतो, इथेच टाकतो आता. ते मोठी शिंगटी खातो.
हे पिशवी टाक, तुझ्याच हाताने टाक. ती बघ आकाशमध्ये आहे बघ.
आकाश हा, मग तेच बोललो, पिशवी कशाला मागवली?
दोन पकडले. शिंगटी नाही, काहीतरी वेगळं.
बघूया काय आले बाहेर आले बघूया. जड लागतो जरा. आला आबा, थांब, मला पण आलाय.
हा थांब एक मिनिट, थांब एक मिनिट होल्ड कर.
शिंगटी आहे, शिंगटी. हा जा जा जा, शिंगटी आहे मला पण.
जा तिकडे जा.
त्याला पण शिंगटी लागली, हे मोठी लागली पाहायला.
मोठी
रेकॉर्ड
शिंगटी.
शिंगटी
शिंगटी.
ही बघा लागलाय त्याला पण.
त्याला पण लागली.
काय आहे?
तर शिंगट्याच लागतायत आपल्याला. आणि प्रतीकने पण इथे दाखव प्रतीक एवढी.
नशीब चांगलं आहे तुम्हाला.
ही बघा. तुम्हाला वाटेल नंतरला आम्ही ओपन करून दाखवतो, नाही तर तुम्हाला वाटेल की सारखी सारखी तीच आम्ही पकडतोय. तर पुढे जाऊया.
हे बघ, हे दाखव.
हां काढ त्याला.
त्याला दुसऱ्याला पण लागले.
आणि तिथे सचिनला पण भेटलेली आहे. हे बघ ह्या साईडला. तर आपल्याला आता सगळीकडे पळापळ होते, कारण का टायमिंग झालेलं आहे आता कमीत कमी 12:30 होऊन गेलेले. थांब आलो सचिन, दाखव.
ठीक आहे छोटी.
छोटी शिंगटी लागले.
तर सचिनला पण किती सचिन 2 लागल्या ना? 2 शिंगटी आणि तांबूशी. आणि प्रतीकला 3 शिंगट्या लागल्या मोठ्या.
बारका तर बारका
तंगूस गुतवशील पाय खाली.
बस पालू पाहिजे.
नाही रे पालू
डालबी आहे का?
चालेल चालेल, वेगळं पाहिजे ना.
डालबी. हा हा बघ दाखव.
डालबो
आज पाहिजे, वेगळं पाहिजे.
वेगळा आहे
डालबो
अच्छा, हा वेगळा मासा भेटलाय.
म्हणजे चांगलाच मासा.
हा
मग एक नंबर.
हा मग हा असं काहीतरी वेगवेगळे मासे आले पाहिजे, मजा येते.
वेगळा मासा पाहिजे.
तर सचिनने काढलेलं आहे.
एकच नको.
याला नाव काय सचिन?
डालबी डालबी
डालबी. मोठी डालबी, डॉल्बी नाही,
चालू.
डॉल्फिन नाही.
डालबी.
चल चल.
हा तर काढ आता त्याला, काटेरी नसते.
बघितलं झालं
हा काढ सचिन.
काय रे?
ए तो गल्ब काढला प्रतीक, आलाय गल्ब.
सोडलास
सचिन हा मला देणार आहे खायला ना सचिन, देशील ना?
मग
हा नवीन आहे रे मासाच असतो पूर्ण मस्त.
काय आहे? मस्त चांगलं आहे.
काय माहित नाही फर्स्ट.
आता आज शिंगट्या खाणार आहोत.
सचिनला आज शिंगट्यात देणार आहे आम्ही.
तुमच्या पण नको मला.
काय रे आवाज गाडीला काय लागला?
हात लागला, हात लागला. वेगळं वेगळं मासा पाहिजे, एकच मासा नको.
सचिनने बघ दाखव सचिन. बघा सचिनने एवढे मासे पकडले आज वेगवेगळ्या प्रकारचे, 3 प्रकारचे आता झालेले आहे. हा तर अजून बघूया आपल्याला, अजून 1-1.5 तास आपण पकडणार आहे. का होतेस तू? तर आता आमचा हा चौथा राऊंड आहे आणि शिंगटी भेटलेली आहे आणि साईज पण मोठी वाटते त्याची. हाय हाय चांगली मोठी साईज आहे. प्रतीक एवढीच आहे ती. ही बघा, तर आपण साईज पण चांगली आहे रे, दणकट आहे मोठी, बोंबलते. पॉक पॉक पॉक. थांब थांब थांब, ह्याला ते सचिनला काटा व्यवस्थित मोठ सचिन, आरामात.
का मला ते
थांब, हॅलो हॅलो हॅलो, 2 मिनिटं.
आहे काय?
नाही नाही, टाक खाली. ओढ.
कसलं रे आवाज?
जा देस, जा देस, दे जा, जा देस, जा जा जा, ए जा तो हात लाव तिकडे.
टायर सरकवले त्याने. त्याने हे केले, गाडी पुढे केली.
चल चल दे त्याला पटापट.
मस्त. कुठे अडकले बघ?
हे बघ.
कुठे?
पूर्ण गिल्ल नाही.
त्याच्यामुळे तो फसलाय.
हा.
काढताना लय आतमध्ये गिळला असेल तर लय होता.
निघत नाही लगेच.
आणि केवढी मोठी शिंगटी बघा त्या हातात. तर आज आम्ही अमावस्याच्या वेळी आलेलो आणि ठरवून आलेलो की अमावस्याच्या वेळी असणार तेव्हा मासे पकडायला या, का त्यावेळी मासे पण खूप जास्त भेटतात.
गेल गिल्लाय.
बघ व्यवस्थित काढून.
थांब, सगळं
तो पुढे कशाला गेला एवढा?
तर सचिन आता ही परत लावतोय, कारण का आम्ही जे मासे पकडलेले हां ते सगळे
घेऊन जा.
पुढे आता हा मासा पकड.
संपवायचे. आणि अजून आताशे 2 वाजले, तर 3:30-4 वाजेपर्यंत आम्ही मासे पकडणार आहे. हां, आणि टायमिंग बघा आताचा 2 वाजून 8 मिनटं आलेले.
तंगूर. सगळं तंगूस आहे खाली.
हां हां, चल मी पुढे जातोय, पुढे खेचतोय. बघा प्रतीक बोलतोय एक छोटा मासा आहे. तर प्रतीकने ते मासे घेतलेले, बघूया काय भेटते त्याला. आणि भेटलेली आहे तांबोशी.
नाही, हा वेगळाच आहे.
हे पालू नाही रे, वेगळा आहे हा.
पालू पालू.
बघा,
सचिन तांबूस आहे की पालू आहे रे?
नाही नाही, पालू पण नाही, तांबूशी पण नाही, वेगळा आहे. प्रतीकला पण असा वेगळा मासा भेटलेला आहे. आणि त्या पाठीवर असा टिपका आहे. तर हा कुठच्या जातीचा मासा आहे नक्की आम्हाला कमेंट जरूर कळवा.
हा हा, जा त्याला काहीतरी भेटला.
हां चला, वेगळा मासा भेटलाय तर त्याला वेगळा मासा भेटलाय. दाखव, मोठी आहे रे. कुठे? तर त्याला वेगळा मासा भेटलाय कुठचा तरी.
थांब बघतो मी.
चांगली साईज आहे. आज शिंगट्यांचाच दिवस आहे. सांभाळा काटा. आम्ही नाही नाही बोलून 6-7 तरी शिंगट्या झाले मला वाटतं.
हो.
आणि एक हे भेटलंय तांबूशी, एक कुठचा ती दालवी, आणि अजून एक भेटलाय.
टालबी.
तर तू आता सचिन बघतोय कुठचा मासा आहे ते, प्रतीकला पण नाही माहिती आहे. आकाश घेऊन येशील का?
आहे माझ्याकडं.
आहे मासा?
हो.
नको नको.
नको रे.
तर परत आता हा मासा काढी आणि परत सचिन लावतोय.
तो बघ तिथं आहे.
तर जसं आता भरती उतरण्याचा टायमिंग झालेला आहे आणि भरती चढते आणि उतरते त्यावेळी मासे भरपूर भेटतात.
हो.
काय सुरमई बिरमई आहे की नाही?
हो, पाठीवर जरा.
भाऊ.
हा.
सुरमई, बोंबील बिंबील, हलवा, पापलेट.
हलवा पाहिजे. आता हलवा हलवा काढूया.
चल.
कोण भेटलं इकडे? पडली.
हे बघ केवढी आहे, बापरे. आज मोठ्या मोठ्या शिंगट्या लागल्या.
ठीक आहे, टाक.
इथं मोठी आहे सगळ्यात ना.
ते वाळू टाक. ते वाळू टाक.
ते केवढी मोठी आहे बघा, फुल साईजची आहे
सचिन केवढे बघ.
ही बघ. आवाज हो,
आवाज बघ तिचा.
काटे काढ पहिले, नंतर लागते घे.
काजल तो तोडायला लागणार कशाने?
दगड घे, ते फळी घे, फळीच्या ह्याच्याने तोड.
तोड हाताने तोड. हाताने तोड ना. नको.
मग
तू बोलतोस ना.
फळीच्या ह्याच्याने तोड ना थोडं थोडं. ते लोखंडावर ठेव, हे लोखंडावर ठेव प्रतीक, प्रतीक
याच्यावर घे. लोखंडाच्या पट्टीवर जाम जरा.
हे लोखंडाच्या पट्टीवर ठेव, लगेच तुटते येईल. हे बघ इथे. हा मग ठेव,
त्याला लागलं तर लागलं आम्हाला.
तुटली मग.
हो पटेल.
झालं, तुटली ना. हे मोठी साईज भेटली.
हे पण जमा कर.
आज काय पाटलाच सोडला ना शिंगट्याने?
चल ये, चल जाऊया. होय, खरंच शिंगट्यात लागतात आज.
शिंगट्याच लागतात ना.
त्याला बाद झाले उद्या जायच्या गोळी लागली.
भरपूर अरे किती खाणार आहेस या एवढ्या?
हे विकून टाकया.
विकायला लागतील.
आई चला, 2 क्वार्टर येतील तुमच्या सकाळच्या.
खपणार.
वय भरपूर भेटले या.
हम्म.
500 रुपये आरामात कुठे डोळे झाकून भेटतील. म्हणजे एकाचे नाही, सगळ्यांचे मिळून ना रे.
हम्म.
हा देईल ना 500 रुपये?
आरामात. शिकार शिंगटी भेटली आज.
पोपटी.
काय रे, मोठ्या मोठ्या भेटल्या रे, छोट्या पण नाही.
अमावस्याचं उधाण आहे आज.
एवढ्या.
हम्म.
ही बघा, एक इथे पण आहे आणि हा प्रतीक एक काढतोय.
फुल साईज ही.
नाही अजून ह्याच्यापेक्षा मोठ्या असतात ना रे.
प्रतीक पवार शिंगटी मास्टर.
हा मोठे असतात. पण ही आज खूप भेटत नाही. अडकला हातात गेला एकदा कुठं खाल्ले.
तर काढ त्याला पहिला.
प्रतीक पवार शिंगटी मास्टर.
त्याच्यानंतर आपण ओपन करून बघूया नंतर.
हा?
ह्याच्या दरवाजाची इथे टाकून बघूया की
शिंगटी मास्टर आहे तो.
एवढे
<laughs> एवढं
खाऊन घे आता.
खाणार कोण आहे? हेच खाणार आहे बाबा. मी काही खाणारच आहे,
शिंगाडे.
शिंगाडा
पण मस्त लागतात शिंगटे.
घेऊन जाऊन पण उपयोग नाही, माहितीये काय? माहितीये काय?
का?
अरे मला सोमवारपासून शे चालू झाला, काय बोलतात त्याला,
शिंगटे चांगलेच आहे.
उद्याच खायचे,
मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष,
उद्याच खायचे.
म्हणून काय ते उद्याच मग विकून टाकूया आपण.
सकाळी कुठे जाशील विकायला? हे आहे तंबू.
दाखव कुठे, तुला कुठे दिसते? काहीतरी आहे. तांबूशी आहे, छोटी आहे, लाल लाल तर आहे. तांबूशी आहे, तांबूशी मोठी झाली तरी.
शिंगटे पण बरी आहे.
दोन्ही पण त्यालाच भेटल्या. तांबूशी मोठी आहे.
तांबोशी किंग आणि तो काय शेमटी किंग.
हे रेड स्नायपर बोलतात त्याला इंग्लिश मध्ये ना.
सगळ्याला मासे लाईनीत लावून आहे ना, फोटो काढले पाहिजे
फोटो काढ. रेड स्नायपर
घरी गेल्यावर.
हा हा जाऊ दे ना, गाडी पण चालवायची आहे ना. मासा आता खरा सकाळचा तो.
व्यवस्थित लावला आहे, तो पण लाव, दिसणार असा लाव. तिथं आम्ही एवढे मासे पकडून आले, हे बघ, आणि केवढे बघा साईज. सचिन कडे काढ जरा. हे दोन आहे ते ह्यालाच भेटलेले सचिनला, आणि बाकीचे ते प्रतीकने अर्धे पकडलेले. असे नाही ते एक फोटो काढा प्रतीक.
तू असे घे ना दोन हातात असे हे.
ते ना ते पहिला असे काढतो, मग दोन हातात.
हा असे. तू कसे सेल्फी काढायची ते काढ.
थांब प्रतीक, फोटो काढ जरा. अभि अरे मला बसता नाही ते, काय माहित नाही.
प्रतीकला.